नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज मी घेणार आहे इयत्ता आठवी मधील इतिहास विषयामधील पाठ आठवा सविनय कायदेभंग चळवळ. या पाठाचे मी दोन पार्ट करणार आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत Dandi Yatra, पेशावरचा सत्याग्रह, सोलापूरचा सत्याग्रह, धारासना सत्याग्रह, बापू गेनूचे बलिदान. आणि पार्ट 2 मध्ये आपण पाहणार आहोत golmej parishad, पहिली golmej parishad, त्यानंतर आयर्विन करार कसा झाला, दुसरी golmej parishad काय होती, त्यानंतर पुणे करार होण्यामागची पार्श्वभूमी, पुणे करार काय होता, तिसरी golmej parishad आणि त्यानंतर golmej parishad फेल गेल्यामुळे सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी राष्ट्रीय सभेने जाहीर केली. तर विद्यार्थ्यांनो, सुरुवात करूया पार्ट 1 ला. सविनय कायदेभंग चळवळ. सविनय म्हणजे काय, विनय म्हणजे काय, विनयशीलता म्हणजे नम्रपणे, म्हणजे प्रामाणिकपणे दुसऱ्याच्या भावनेला ठेच न पोहोचवता. सविनय म्हणजे काय, विनयशीलतेने केलेला कायद्याचा भंग म्हणजे सविनय कायदेभंग. म्हणजे असे काही कायदे जे ब्रिटिशांनी केलेले भारतात, जे खूप खूप अन्यायी होते, गरीब जनतेला त्याचा खूप त्रास होत होता. उदाहरण द्यायचं झालं तर मीठ. मीठ हे एक दैनंदिन जीवनातील महत्वाची अशी बाब होती, पदार्थ होता. त्याच्यावरही कर लादल्यामुळे ती मीठ खूप महाग झालेले आणि महाग मीठ गरिबांना घेणे अवघड होत होते आणि हे खूप अन्यायकारक होते. त्याबरोबरच वन किंवा फॉरेस्ट जे आहे त्याच्यावरही अनेक कर लादलेले, त्यामुळे आदिवासी जमातींनाही त्याचा खूप खूप असा त्रास सहन करावा लागत होता. 1929 मधील काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात काँग्रेसच्या कार्यकारी समितीला कर भरण्यास नकार देण्याबरोबरच सविनय कायदेभंग चळवळ हाती घेण्याचा अधिकार देण्यात आला. मग लाहोरचं जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये कधी विद्यार्थ्यांनो दरवर्षी काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभेचं वर्षाखेरीला अधिवेशन होत असे डिसेंबर महिन्यामध्ये. मग 1929 मध्ये असं ठरवण्यात आलं की सविनय कायदेभंगाची चळवळ हाती घेतली जाईल राष्ट्रीय सभेद्वारे. राष्ट्रीय सभेला कोण कोण प्रतिनिधित्व करत? नेहरू तसेच महात्मा गांधी यांसारखे नेते त्याचे प्रतिनिधित्व करत होते. कायदेमंडळातील सभासदांनी आपल्या सदस्यत्वाचे राजीनामे द्यावे. म्हणजे त्यावेळी जे ब्रिटिशांनी कायदेमंडळ तयार केले ते प्रांतिक कायदेमंडळ, मात्र त्यांना विशेष अधिकार नव्हते, थोडेफार अधिकार होते, त्रास जास्त होता. मग त्यांनीही त्यांच्या सदस्यत्वाचे राजीनामे द्यावे, म्हणजे त्या काळचे जे आमदार ते असतील त्यांनी त्यांचे राजीनामे द्यावे. 1930 मधील फेब्रुवारी महिन्यात मध्यावधीस साबरमती आश्रमातील काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक भरली. या समितीने गांधीजींना सोयीच्या वाटणाऱ्या वेळेस व त्यांच्या सोयीच्या असलेल्या ठिकाणी सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू करण्याचे सर्वाधिकार दिले. मग सर्व काँग्रेस कमिटीने राष्ट्रीय सभेने काय ठरवलं की गांधीजी जसे ठरवतील त्या दिशेने सर्वांनी जावे. सर्वसामान्यांची व्यापक चळवळ कशी चालवावी या विषयीचा हा सर्वमान्य तज्ज्ञ अगोदरपासूनच या चळवळीसाठी एखादे परिणामकारक सूत्र शोधण्यात मग्न होता. म्हणजे तज्ज्ञ कोणाला म्हणते तर महात्मा गांधी जे तज्ज्ञ होते हे अगोदरपासूनच ते विचारत होते की अशी कोणती तरी बाब शोधावी ज्याचा संदर्भ डायरेक्ट गरिबांशी असेल. मग 31 जानेवारी 1930 रोजी गांधीजींनी आपल्या 11 मागण्या ज्या होत्या त्या लॉर्ड आयर्विन म्हणजे त्यावेळेचे भारताचे व्हॉइसरॉय, पूर्ण भारताचा जो प्रमुख होता, त्यांना मागण्या सादर केल्या, 11 मागण्या. मग या 11 मागण्यापैकी एकही मागणी त्यावेळच्या व्हॉइसरॉयने मान्य केली नाही. मग अखेर गांधीजींनी सांगितलं की आता आपण सविनय कायदेभंगाची सुरुवात सुरू करू शकतो. मात्र सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू करताना सर्वांनी काय कोणकोणत्या बाबी लक्षात घ्याव्या हेही गांधीजींनी त्या अगोदरच सर्वांना सांगितलेलं होतं. त्यांनी काय केलं, जेव्हा त्यांनी दांडी यात्रेला जाणार होते त्याच्या अगोदरच व्हॉइसरॉयला त्यांनी पत्र लिहिलं की या महिन्याच्या 11 तारखेला माझ्या आश्रमातील मला हव्या असलेल्या सहकार्यांसह मी आश्रमाच्या बाहेर पडेन आणि मिठावर कर लादणाऱ्या कायद्यांचा भंग करीन. मला अटक करून तुम्ही माझी योजना निष्फळ करू शकता याची मला जाणीव आहे. माझ्या अटकेनंतर कायदेभंग चळवळ पुढे चालू ठेवण्यासाठी हजारो शिस्तबद्ध सत्याग्रही पुढे येतील आणि कायदेभंग केल्यावर कायद्यानुसार होणारी शिक्षा भोगण्यासाठी पण ते तयार असतील अशी मला आशा आहे. मिठावर कर लादणारा हा कायदा करण्याचीच मुळात गरज नव्हती. म्हणजे जे मिठावरचा कर लादण्याचा कायदा होता ते करण्याचीच गरज नव्हती. त्यामुळे मी मिठाचा कायदा मोडून या सविनय कायदेभंगाची सुरुवात करीन अशी पूर्व सूचना गांधीजींनी व्हाईसरॉयला दिली. म्हणजे गांधीजींचे सत्याग्रह कसं होतं की अगोदर सूचना द्यायचं की मी असं करणार आहे, मग त्यांना जेव्हा कळत असे पण त्यांनी त्यांना अटक करू शकत होते, पण अटक करत नव्हते. मग जेव्हा अटक करत होते तेव्हा गांधीजी सत्याग्रह करत होते. त्यांनी जर मारलं तर अहिंसक पद्धतीने विरोध करावा, आपण मार खावा, अशा पद्धतीचे ते सत्याग्रहाचं तत्वज्ञान होतं. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. ही चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे विविध 11 मागण्या केलेल्या होत्या. यामध्ये मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारी मक्तेदारी रद्द करावी ही प्रमुख मागणी होती. म्हणजे मीठ कोण तयार करावं तर सरकारनंच करावं. म्हणजे सरकार त्यावेळी कोण होतं, ब्रिटिशांचं होतं आणि त्यांनी कर लादूनच ते मीठ विकत होते. सामान्य लोकांना मीठ तयार करण्याचा अधिकार नव्हता. परंतु सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्या. गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. या ठिकाणी हे चित्र दिलेले आहे. हेच त्यांचे सहकारी आहेत आणि त्यांनी चालत चालत दांडी यात्रेला जात आहेत. दांडी हे एक ठिकाण आहे, पुढे मी नकाशात तुम्हाला ते दाखवणार आहे. मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक आहे. विद्यार्थ्यांना तुम्ही पाहू शकता आपल्या जेवणात जर मीठ नसेल तर त्याची पूर्ण चव निघून जाते. त्यामुळे मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूंवर कर लादणे अन्यायकारक होते. त्यामुळे गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. मिठाचा सत्याग्रह हा प्रतिकात्मक होता. म्हणजे मीठ हा एकच अन्याय नव्हता, असे अनेक अन्याय आहेत, त्याच्या विरोधात आम्ही सत्याग्रह करू हे अप्रत्यक्षपणे गांधीजींनी ब्रिटिशांना सांगितले. म्हणजे एक प्रतिकात्मक होतं.
म्हणजे एखादी गोष्ट मिठाचा सत्याग्रह करतोय म्हणजे मीठच आमचा प्रश्न असा नाही, मिठासारखे अनेक प्रश्न आहेत, फक्त मीठ त्याचं प्रतिकात्मक आहे, त्याला दर्शवणारं आहे, म्हणून मिठाचा सत्याग्रहाला प्रतिकात्मक सत्याग्रह असे म्हटले जाते. ब्रिटिश सरकारचे जुलमी आणि अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा यामागचा व्यापक हेतू होता. म्हणजे यासारखे अनेक कायदे आम्ही शांततेच्या आणि सत्याग्रहाच्या मार्गाने मोडू शकतो हे गांधीजींना मिठाच्या सत्याग्रहाद्वारे दाखवून द्यायचे होते. मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावरील दांडी या ठिकाणची निवड केली. 12 मार्च 1930 रोजी गांधीजी 78 सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. आता 12 मार्च 1930 ला गांधीजींची ही दांडी यात्रा 78 सहकाऱ्यांसह सुरुवात झाली. सुमारे 385 किमीच्या पदयात्रेतील मार्गावरील अनेक गावांमधून त्यांनी भाषणे केली. आता ह्या ठिकाणी हा नकाशा दाखवलेला आहे. ह्या ठिकाणी हा भारत पूर्ण देश आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही बघू शकता हा पूर्ण भारत आहे. ह्या ठिकाणी हे लाल दाखवले, या ठिकाणी ही दांडी यात्रा गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या दरम्यान झालेली आहे. ह्या ठिकाणी हा स्टार्टिंग पॉइंट आहे त्यांचं साबरमती आश्रम. साबरमती आश्रमापासून ही दांडी यात्रा सुरुवात झाली. हे प्रत्येक ठिकाणी गांधीजी थांबले, त्यांनी भाषण केले. त्याच वेळेस अनेक गावातील लोकही त्यांच्या यात्रेमध्ये सहभागी झाले. थोड्याफार लोकांनी सुरुवात केलेली दांडी यात्रा शेवटपर्यंत शेकडो लोक त्यामध्ये सहभागी झाले. आणि शेवटी दांडी या ठिकाणी, ज्या ठिकाणी मीठ तयार होत होतं समुद्राच्या किनारी, त्या ठिकाणी जाऊन डायरेक्ट मिठाला त्यांनी हात लावला, ज्याच्यावर सरकारची मक्तेदारी होती. सरकारच्या नियमानुसार कोणीही मिठाला हात लावू नये, डायरेक्ट दुकानातून विकतच घ्यायचे होते. दांडी या ठिकाणी गेले आणि गांधीजींनी सर्वात प्रथम मीठ हातात घेतले पुढे होऊन. त्यांनी घेताच त्यांच्या सहकाऱ्यांनीही मीठ हातात घेतले. त्याचबरोबर ब्रिटिशांचे सैन्यदल त्या ठिकाणी आले, पोलीस आले आणि या सर्व लोकांना लाठी हल्ला करण्यास त्यांनी सुरुवात केली. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने ही दांडी यात्रा होती. 385 किमी ते चालत गेले, थांबत थांबत गेले, पण दररोज जाऊन भाषण करणं, पुन्हा चालणं, भाषण करणं, पुन्हा चालणं, असं असंख्य कष्ट त्यांनी उठवलं. आपल्या भाषणातून गांधीजींनी जनतेला निर्भय होऊन कोणतेही भय न बाळगता मनातून कायदेभंग चळवळीत सामील होण्याचे आवाहन केले. गांधीजींच्या भाषणांमुळे कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरत गेला. चळवळीला अनुकूल वातावरण तयार झाले. 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. 6 एप्रिलला त्यांनी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावर मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला. म्हणजे ब्रिटिशांना दाखवून दिलं की आम्हीही आमच्या देशात राहून आमच्या सर्व वस्तूंवर आमचा अधिकार आहे, हे त्यांनी मीठ उचलून दाखवून दिलं. देशभर सविनय कायदेभंग चळवळ सुरुवात झाली. गांधीजींचे हे धाडस पाहता, एखाद्या सामान्य असे नेतृत्व असणाऱ्या गांधीजींचे हे धाडस पाहता सर्व भारतीयांच्यात, खेडेपाड्यातील लोकांच्यात एक हुरूप आला आणि प्रत्येकानेच ब्रिटिशांचे अन्यायकारी कायदे मोडण्यास, सत्याग्रह करण्यास सुरुवात केली. अशाच पद्धतीचा सत्याग्रह आत्ताच्या पाकिस्तानमधील पेशावर येथे झाला.
तेथे वायव्य सरहद प्रांतात, सरहद म्हणजे काय, बाउंड्री म्हणजे सीमा, वायव्याच्या सरहद्द प्रांतात खान अब्दुल गफ्फार खान हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. त्यांनी गांधीजींचे सर्व प्रिन्सिपल्स तत्वे पालन करत होते. त्यांनी सरहद्द गांधी म्हणून त्यांना ओळखले जायचे, म्हणजे त्यांना त्या ठिकाणचा गांधीजी म्हणून ओळखले जायचे. त्यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. त्यांनी अशाच लोकांना एकत्र आणले, लाल डगलेवाले म्हणून त्यांना ओळखलं जायचं विद्यार्थ्यांनो. त्यांनी अशा लोकांना एकत्र आणले, त्या संघटना स्थापन केली, त्या संघटनेला खुदाई खिदमतगार असे नाव होते. खुदाई खिदमतगार कोणी स्थापन केली तर खान अब्दुल गफ्फार खान यांनी स्थापन केली. त्यांना सरहद गांधी म्हणून ओळखले जायचे. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. सुमारे आठवडाभर पेशावर शहर सत्याग्रहींच्या ताब्यात होते. म्हणजे सर्व पेशावर शहराचा कारभार सत्याग्रहांनी आपल्या ताब्यात घेतला आणि ब्रिटिशांना सांगितलं तुमचा इथे काही संबंध नाहीये. सरकारने गडवाल पलटणीला सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचे आदेश दिले. मग तेथील पोलिसांची एक पलटण होती गडवाल पलटण म्हणून, त्यांना सांगितले की जावा आणि त्या सत्याग्रहींना गोळ्या मारून ठार मारा. म्हणून गडवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी स्पष्ट नकार दिला, आम्ही आमच्याच देशवासियांवर गोळी हल्ला करणार नाही असे त्याने ठणकावून वरिष्ठांना सांगितले. त्यामुळे लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. मग त्यांनी आपल्या वरिष्ठांचे आदेश मानले नाहीत म्हणून त्यांना अशी ठोस अशी मोठी अशी शिक्षा देण्यात आली. महात्मा गांधींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंग आंदोलनामुळे ब्रिटिश सरकार अडचणीत आले. मग अशा प्रकारे देशभरात अनेक ठिकाणी ब्रिटिशांचे कायदे मोडू जाऊ लागले. त्यांना काही किंमतच राहिली नाही ब्रिटिशांना. सर्व भारतीय लोकच आपापल्या हातात 1930च्या दरम्यान घेऊ लागले होते. 4 मे 1930 रोजी गांधीजींना त्यांनी मग अटक करण्याचे ठरवले आणि गांधीजींना अटक करून जेलमध्ये डांबण्यात आले. देशभर दडपशाहीचे सत्र सुरू झाले. कोण सत्याग्रह करतोय त्यांना अटक करून जेलमध्ये टाकण्यात आले. गांधीजींचा अटकेचा देशभर निषेध करण्यात आला. सर्वांनी त्याचा विरोध केला. गांधीजींना अटक करणं चुकीचं आहे, त्यांनी सत्याग्रहाच्या मार्गाने ब्रिटिशांना न त्रास देता सर्व करत आहेत, आपल्या देशवासियांसाठी करत आहेत म्हणून सर्वांनी त्याचा निषेध केला. जगभर वृत्तपत्रांमध्ये याची बातमी जाऊ लागली. त्यानंतरचा तसाच सत्याग्रह सोलापूर म्हणजे महाराष्ट्रातील सोलापूर येथे झाला. सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. त्या काळात गिरणी सूतगिरणी या प्रमुखपणे सोलापूर भागात होत्या. गुजरात नंतर सोलापूर भागात त्या होत्या. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हडताळ पाळण्यात आला, म्हणजे सर्व कामगार कामावर गेले नाहीत. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा मोर्चा रस्त्यांवरून काढण्यात आला. मग कलेक्टरनं काय केलं, मोर्चांवर गोळीबार करण्याचा आदेश दिला. मग सर्वजण सत्याग्रह नीट करतील असं नाही, सगळ्यांनी काही गोळ्या खाल्ल्या नाही. मग लोकांनी काय केलं, आपल्यातील काही जवळचे साथीदार मृत्युमुखी पडल्यामुळे शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्यू पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन म्हणजे ज्याच्यावर सरकारी वजन होते, सरकारी लोक कामाला होते, अशा ठिकाणी पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारती इत्यादींवर हल्ले करून दगडफेक तेन करणे चालू केले. मग सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला. तर लष्करी कायदा मार्शल लॉ सरकारने सोलापुरात का जाहीर केला, तर सोलापुरात सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी गिरणी कामगारांनी हरताळ पाळला. त्याचबरोबर सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. मात्र या शांततापूर्ण चाललेल्या मोर्चांवर ब्रिटिशांनी गोळीबार केला आणि या गोळीबाराचा विरोध करण्यासाठी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारती यांच्यावर हल्ले करण्यास सुरुवात केली. आणि या हिंसक आंदोलनांना आळा घालण्यासाठी सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला, ज्याच्यानुसार कोणालाही त्यानंतर घरातनं बाहेर पडायला परवानगी नव्हती. बाहेर दिसताच त्यांना अटक अथवा गोळी मारली जायची. आंदोलन दडपण्यात आले. या आंदोलनात आघाडीवर असलेले मल्लाप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आले. कोण कोण पुढे होते त्यांना पकडण्यात आले आणि त्यांना फाशी देण्यात आली. त्यानंतरचा सत्याग्रह आहे तो म्हणजे धारासना सत्याग्रह. धारासनामध्ये काय होतं, मिठाचा कारखाना होता. धारासनामध्ये मिठाचा कारखाना होता. आता कारखाना, मीठ म्हणजे काय, तर सरकारची मक्तेदारी होती, म्हणजे ब्रिटिशांची मक्तेदारी होती आणि ब्रिटिशांचा कारखाना होता. या कारखान्यामध्येच घुसायला सर्व सत्याग्रही गेले आणि या सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं तर एका स्त्रीने केलं, जी राष्ट्रीय काँग्रेसची म्हणजे राष्ट्रीय सभेची पहिली अध्यक्ष होती, महिला अध्यक्ष. गुजरातमधील धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. मिठाचा कायदा मोडण्यासाठी निघालेल्या सत्याग्रहींवर पोलिसांनी लाठीमार केला, परंतु सत्याग्रहींनी तो सुद्धा शांतपणे सहन केला. लाठ्यांचे प्रहार सहन करत ते होते. त्यांना औषधोपचारासाठी घेऊन गेल्यावर दुसरी तुकडी यायची आणि ते पुन्हा त्या ठिकाणी स्वतः सत्याग्रह करायचे, म्हणजे ब्रिटिशांचा मार खायचे. असं अखंडपणे चाललेले होते. ब्रिटिश सरकार पूर्णपणे कंटाळलेले होते. गोळीबार करण्यास त्यांनीही नकार देत होते, कारण की जर गोळीबारात कोण ठार झाले पुन्हा त्याला हिंसक वळण लागत होते, म्हणून त्यांनीही काट्या मारून सर्वांना परत पाठवण्याचा प्रयत्न करत होते. महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. ज्या ठिकाणी मिठागरे नव्हती त्या ठिकाणी लोकांनी जंगल विषयक, आता कुठे कुठे मिठाचे कारखाने पण नसणार, समुद्र किनारा पण नसणार, मग त्या ठिकाणी लोकांनी काय केलं, जंगल विषयक जे कायदे होते ते मोडायला सुरुवात केली. महाराष्ट्रात बेळाशी, संगमनेर, कळवण, चिरनेर, पुसद इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले. आदिवासींनी जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे बाबू गेनूचे बलिदान. मुंबईत परदेशी मालावर बहिष्कार आंदोलन सुरू होते. म्हणजे परदेशातून ब्रिटिशांकडून जे कापड यायचे, माल यायचा, त्यामुळे भारतीय उद्योग डबघाईला येऊन लोकांना खाय प्यायला अन्न मिळत नव्हतं. मग याचा निषेध म्हणून परदेशी जो माल होता त्याच्यावर बहिष्कार घालायचा, म्हणजे तो खरेदीच करायचा नाही, पुन्हा त्याला येऊही द्यायचं नाही, अशा पद्धतीचं मुंबईत आंदोलन सुरू होतं. मुंबईत प्रमुख ठिकाणाहूनच बोटी भारतात येत होत्या आणि त्या ठिकाणीच लोकांनी विरोध करायला सुरुवात केली. परदेशी मालाची वाहतूक करणारी वाहने आंदोलनकर्त्यांकडून अडवली जात असे. मुंबईतील गिरणी मध्ये काम करणारे बाबू गेनू सईद या आंदोलनात आघाडीवर होते. पोलीस बंदोबस्तात परदेशी माल घेऊन जाणारा एक ट्रक बाबू गेनूच्या समोर आला. मग पोलिसांचा बंदोबस्तात हिनी परदेशी माल भारतात आणायला सुरुवात केलेली. मग त्या त्याला विरोध करण्यासाठी अनेक लोक रस्त्यावर उभे राहत होते. मग बाबू गेनू हे जे प्रमुख होते ते ट्रक अडवण्यासाठी रस्त्यावर आडवेच पडले. म्हटले माझ्या देशात परदेशी माल मी येऊ देणार नाही असे त्यांनी पोलिसांना सांगितले. मग पोलिसांना त्यांच्या ब्रिटिश वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदेश आला, त्या बाबू गेनूवर गाडी ट्रक पूर्ण आडवा घाला आणि ट्रकाचे चाक बाबू गेनूच्या अंगावर गेले आणि ते जागीच हुतात्मा प्राप्त झाले. बाबू गेनूचे बलिदान राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले. अनेक लोकांना जाग आली. एक अल्पवयीन मुलगा आपल्या देशासाठी बलिदान करतो आणि आपण आपले आयुष्य वाया घालवतो. सर्वजण या सत्याग्रहात सामील होण्यासाठी पुढे पुढे येऊ लागले. मग विद्यार्थ्यांना तुम्हाला माहित आहे का कायदेभंग चळवळीचे वैशिष्ट्ये काय काय होते, यापूर्वीची जी चळवळी होती आणि ह्या चळवळीमध्ये काय फरक होता हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आतापर्यंतच्या चळवळी ज्या होत्या या शहरी विभागापुरत्या मर्यादित होत्या, म्हणजे शिक्षित लोकांपुरत्या. मात्र आता मात्र चळवळ देशव्यापी झालेली. खेड्यापाड्यातूनही जनतेने सहभाग नोंदवला. खेड्यापाड्यातील जनतेलाही काहीतरी करण्यासाठी असं त्यांना उद्दिष्ट मिळालं जे गांधीजींनी त्यांना मिळवून दिलं. यामध्ये स्त्रियांनाही मोठा सहभाग मिळाला, या ठिकाणी तुम्ही पाहिलेला आहे. कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुन्शी, हंसाबेन मेहता यांनी सत्याग्रहींचे नेतृत्व केले. ही चळवळ पूर्णपणे अहिंसक पद्धतीने पार पडली. इंग्रज शासन जोरदार दडपशाही करत असताना जनतेने निशस्त्र प्रतिकार केला. यामुळे भारतीय जनता निर्भय बनली. तर विद्यार्थ्यांनो, सविनय कायदेभंग हा पाठामधील पहिला पाठ या ठिकाणी संपलेला आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनो, तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा पद्धतीचे चांगले सहज शिक्षण मिळत जाईल. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पार्ट 2 पाहण्यास विसरू नका, तोही खूप इंटरेस्टिंग आहे, गोलमेज परिषद बद्दल आहे. विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा सांगतो, पाठ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.